हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मेघा माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आलो आहे आम्ही आळंदी दर्शनाला. अचानकच ठरलं आमचं यायचं. माझी आत्या आली आहे आणि माझ्या भावाचा मुलगा आला आहे, तर त्या दोघांना घेऊन आळंदी दर्शनासाठी आलो आहे. आत्या सातारला गेली होती आणि सातारवरून मुंबईला जाणार होती, पण मी तिला म्हटलं ये पुण्याला. मग ती पुण्याला आली माझ्याजवळ
आपका पिज्जा क्या.
आणि मग तिला आळंदी तिने बघितलीच नव्हती. तिने सगळे देवदेव केलेत पण आळंदी बघितली नव्हती. तिला आळंदीला जायचं होतं म्हणून मग आम्ही आळंदीला आलो तिला घेऊन. आणि संडे होता आज. संडे असल्यामुळं पुण्यात ट्रॅफिक कमी असतं संडेचं. पण असं झालं की आम्हाला जायला वेळ लागला नाही, आम्ही लवकर गेलो. पण मंदिरामध्ये संडे असल्यामुळं आज एवढी मोठी म्हणजे खूपच गर्दी होती आज. आणि श्रावण सुरू झाल्यामुळे लोकं जास्त देवदर्शन करतात, तर तिथे खूप गर्दी होती. लास्ट टाईम आम्ही मागच्या वर्षी ह्याच दिवसात आलो होतो गणपतीमध्ये, तेव्हा माझ्या चुलत दिरांचं लग्न होतं म्हणून आम्ही आमची सगळी फॅमिली आली होती. तर तेव्हा एवढंच क्लायमेट असंच होतं, गर्दी अजिबात नव्हती पण तेव्हा. आणि पाणी जेवढं आत्ता आहे नदीला तेवढंच पाणी तेव्हा पण होतं. तर फुल भरून नदी वाहत होती. मग इकडे आम्ही अगोदर गेलो, कारण अगोदर इकडे सगळेजण जातात आलेल्या दर्शनाला. आणि लास्ट टाईम आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्ही अगोदर मंदिरात गेलो होतो, दर्शन वगैरे घेतलं होतं मंदिरामध्ये आणि मग इकडे आलो होतो. तेव्हा लग्नाला आलेले सगळेच पाहुणे होते, त्यामुळे त्या गर्दीत सगळ्यांसोबत आम्ही मंदिरातच गेलो होतो. तर आत्ता आम्ही अगोदर इकडे आलो, मग इथे पाय वगैरे धुतले, आत्याच्या पायावरती पाणी घातलं. असं बोलतात की मोठ्या लोकांचे इथं पाय धुतल्याने पुण्य मिळतं वगैरे म्हणून. त्यामुळे मग आम्ही सगळ्यांनी आत्याचे पाय धुतले आणि आत्या खुश होती, कारण की तिला तिची खूप इच्छा होती आळंदी पाहण्याची. आणि एकदा वय झाल्यावर कसं असतं लोकांचं की संसार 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 असतो आपला अगोदर. संसारातून, आपल्या कामातून, घरातल्या कामातून, फॅमिलीमधून वेळ भेटत नाही आणि आपण हे सगळं देवधर्म एवढं काय करत नाही जेव्हा आपण यंग असतो तेव्हा. आणि मग वय झालं की मग म्हातारपणी आपल्याला सगळे देव आठवतात, हे देवदर्शन करायचे मला, ते देव देवदर्शन करायचे मला. तर आत्या सगळीकडे जाऊन आलेली आहे आत्ता, अयोध्या, काशी, कुंभमेळा वगैरे बरेच ठिकाणी ती गेली होती पाठीमागे गाडी करून. तर तिचं फक्त राहिलं तर दर्शन घ्यायचं म्हणजे आळंदी. ती सारखी बोलायची आळंदीचं एक दर्शन घेतलं की माझं झालं, मग सगळे देवदर्शन झाले. तर मग तिला बोलले मी, ये मी तुला आळंदी दाखवते. मग आम्ही सगळेजण गेलो आणि आमच्या इथून एक तास लागतो जायला. ट्रॅफिक वगैरे असेल तर मग दीड दोन तास लागतातच, कारण हडपसरवरून एक तासभराचं अंतर आहे ते. पण पुण्यात हा प्रॉब्लेम आहे की ट्रॅफिकच खूप असतं, सर्वांना माहिती आहे. जे पुण्यातले असतील त्यांना तर माहीत असेल की ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम आहे. मग आत्याचे पाय वगैरे धुतले आम्ही, तिचा आशीर्वाद घेतला आणि ती खुश झाली. ह्यांना सारखी बोलत होती किरणमुळे मला आळंदी बघायला भेटली. आणि मग आम्ही इथे हे गंध वगैरे लावला आणि आरवला पाण्यात खेळायचं होतं थोडा वेळ, कारण आरव पाणी बघून खुश झाला होता.
असं पाण्यात वगैरे खेळायचं म्हणून त्याला खूप छान वाटतं. मग थोडा वेळ इथंच थांबलो आम्ही, कारण की दरवेळी आरुष पप्पा नुसती गडबड करतात कुठे गेलो की आम्ही, कारण ते कस्टमरला घेऊन सारखेच अशा ठिकाणी जात असतात. त्यामुळे कुठे जरी गेलं ना तरी ते इतकं एन्जॉय करत नाहीत. आता आम्ही कसं पहिल्यांदा जातो त्यामुळे आम्हाला एक एक्साइटमेंट असते तिथली, पण ह्यांना काहीच वाटत नाही, कारण ह्यांनी त्या गोष्टी खूप वेळा बघितलेल्या आहेत, सगळीकडे गेलेल्या आहेत बऱ्याच वेळा कस्टमरला घेऊन. त्यामुळं मग ह्यांना नाही एवढं काय वाटत, पण आम्हाला म्हणजे भारी वाटतं असं बाहेर गेल्यावरती. आणि इथे आलं एवढं शांत वातावरण, छान वाटत होतं, एकदम थंड वातावरण. ह्या पाण्या नुसतं असं पाण्याच्या लाटांकडे नुसतं बघत बसावं असं वाटत होतं. मग आम्ही इथं जरा थोडंसं थांबलो थोडा वेळ तिथे. आरवला थोडंसं ह्यांनी पाण्यामध्ये खेळत होते हे त्यांना त्याला घेऊन, आणि पाणी खूप फास्ट होतं त्यामुळे मला भीती वाटत होती आरवचा हात वगैरे सुटेल ह्यांचा म्हणून. आणि आरवला एवढं कळत नाही की पुढे जास्त पाणी आपण पुढं नाही गेलं पाहिजे म्हणून. आणि त्याच्या पप्पांचं असं आहे की खेळू देत खेळू देत. मग मी मोबाईल दिला भावाच्या मुलाकडे आणि मी पुढे गेले. मग त्याचा हात धरून थांबले. मग तो थोडा वेळ खेळला तिथे आणि मग तिथून मग आम्ही दर्शनाला मंदिरात जाणार तितक्यात एक फोटोवाला आला. मग तो आम्हाला बोलता फोटो काढा काढा म्हणून, आणि लगेच दोन मिनटात तुम्हाला फोटो तो रिटर्न मिळेल काढून कॉपी. आणि ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती एवढी अप्रतिम सुंदर दिसत होती, असं वाटत होतं ही अशीच त्यांच्या हातून उचलून घरी घेऊन यावी. खूपच छान दिसत होती ही मूर्ती. मग ह्या मूर्ती आत्याच्या हातात दिल्या आणि मग आम्ही एक कॉफी घेतली, फोटो काढून एक कॉपी आत्याला दिली. ती आत्याला आठवण म्हणून की बाबा मी आळंदीला दर्शनाला गेले होते म्हणून मग आम्ही तिला ते तिच्याजवळच दिली. मग ती मोबाईलमध्ये आम्ही बराच वेळ फोटो वगैरे काढले आणि मग दर्शन वगैरे झालं. आणि इथे बघा ह्यांचं हे कामच आहे फोटोग्राफरचं की ह्या मूर्त्या ठेवल्यात आणि प्रत्येकजण येईल त्याच्याकडून ते फोटो काढतात ज्याला पाहिजे त्याला. आणि तीस रुपयाला तर एक कॉपी आहे, एवढी काही महागडी नाही आहे. तर आम्ही तिथून दर्शन वगैरे घेतलं आणि मग आलो मंदिराच्या इकडे. श्री ज्ञानेश्वर समाधी मंदिराच्या इकडे आम्ही आलो. इथे इथूनच बाहेरूनच एवढी गर्दी होती आतमध्ये जायला. इथून जी लाईन लागली होती आतमध्ये जायला ती मग पलीकडच्या साईडला फर्स्ट फ्लोअरला तेवढीच गर्दी, सेकंड फ्लोअरला सगळे राऊंड फिरून मग मंदिराच्या साईडला येऊन तिथे पण एवढं फिरून फिरून मग आम्हाला दर्शन भेटलं. अडीच तीन तास आम्ही लाईनमध्ये उभे होतो आणि आरवनीसुद्धा अजिबात त्रास दिला नाही कसलाच. कंटिन्यू तो सगळीकडे म्हणजे आमच्यासोबत फिरत होता. तो उभा राहून तो हळूहळू पुढं चालली होती रांग तसं तसं तो आमच्यासोबत, पण तो रडला नाही काय नाही, ह्यावेळी कंटाळा नाही काय नाही. नंतर लहान मुलं अशा ठिकाणी खूप गर्दीच्या ठिकाणी थांबत पण नाहीत लय वेळ आणि किरकिर आणि खूप मुलं तिथे रडत होते लहानपण. आरवने मला काही त्रास नाही दिला, छान खेळला तो. बघा किती सुंदर एंट्री वाटत होतं मला इथं ना. मंदिरात एंट्री केल्या केल्या खूप छान वाटत होतं. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. आणि इथं आल्यावरती खरंच छान वाटतं. आणि इकडे बघा किती गर्दी होती लाईनला फर्स्ट फ्लोअरला. आमचे फर्स्ट फ्लोअरचे सगळे फेऱ्या मारून झाल्यात, आम्ही सेकंड फ्लोअरला वर चाललो होतो. तर एवढं सगळं पास करून मग दर्शनाला जायचं होतं आम्हाला. आणि आरवला रांगेत एक मुलगा भेटला होता, तर त्या मुलासोबत आरव खूप छान खेळत होता.
आणि इथून मला जेवढं मंदिराचं शिखर वगैरे काय काय कॅप्चर करता येईल तेवढं मी व्हिडिओ शूटिंग केलं होतं. आणि इथून पुढे गेल्यावरती मग दर्शनाला हेच नव्हतं की कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून मग मी मोबाईल पर्समध्ये टाकून दिला. मला नको उगाचच त्यांच्या नियमांचं उल्लंघन करायला. आणि छान वाटलं आळंदीला जाऊन. आणि श्रावण महिन्यामध्ये कुठला तरी एक म्हणजे बरेच लोक देवदर्शन करतात आणि देवदर्शनाला जावं श्रावण महिन्यामध्ये असं म्हणतात. त्यामुळं आत्याच्या निमित्ताने का होईना आम्हाला ही एक तरी देवदर्शन घडलं. आणि असं होतं की लांबून लोकं येतात दर्शन घेण्यासाठी, कुठून कुठून लोकं येतात, पण आपल्या जवळचेच ठिकाण असतात, पण आपल्याला तिथं जायला कधी वेळ नसतो किंवा आपल्या जवळच्या ठिकाणावर जायची एवढी एक्साइटमेंट आपल्याला नसते. आपल्यापासून जे लांब आहे तिकडे जायची ओढ असते आपल्याला, पण इथल्या इथं आहेत तर मग नाही जायला भेटलं. कारण पुण्यात आता इतके वर्ष असं मलासुद्धा दगडूशेठलासुद्धा मी एकदाच गेलेली आहे पुण्यात, ते पण आवर्जून आम्ही तिकडे खरेदीला गेलो होतो तुळशीबागेत, मग ह्यांनी तिथल्या इथं दगडूशेठला पण नेलं होतं दर्शन करायला. म्हणजे इथल्या इथं आहे पण आपल्याला जायला भेटत नाही. तर आत्याचं इकडं दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर चाललं होतं हे घ्या ते घ्या, कारण देवाच्या दारात आल्यावर काहीतरी घेऊन जायचं खरेदी करून. म्हणून मग आत्याने विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघितली, मग ती मूर्ती खूप महाग सांगत होते आणि अशा ठिकाणी खूपच महाग सांगतात सगळं, सगळ्या वस्तूंची प्राईस खूपच असते देवाच्या ख-, ठिकाणी. ते लोकं खूपच डबल डबल किंमत करून सांगत असतात. आणि मग आरवला खेळायला घ्यायचं होतं खेळणे, तर शंभर शंभर रुपयाला ह्या गाड्या बाहेर भेटतात आणि त्याच गाड्या इथं दीडशे आणि दोनशे रुपयाला होत्या. मग तरी पण आरव काय ऐकतच नव्हता आणि मग अशा ठिकाणी ओरडले की परत रडत बसेल म्हणून मग त्याला एक गाडी घेऊन दिली मग त्याला आर्मीची. आणि घरात नेऊन तो काय फेकूनच देणार होता, पण तरी पण दिली आम्ही घेऊन, कारण की म्हणलं जाऊ दे आता तो रडत बसेल, त्याचा हट्ट आहे. आणि त्याला खूप गाड्यांचंच नाद आहे, बाहेर आलं की गाड्यांचंच नाद. आणि तो मला इथं बोलतो तू असंच करतेस, तू मला काहीच घेऊन देत नाही, मम्मी तू अशीच करतेस मला, असं त्याचं सुरू होतं तिथंच. मग ह्यांनी त्याला एक गाडी घेऊन दिली. आणि इकडं अजून आत्याची खरी चालली, हळद कुंकू वगैरे घ्यायचं चाललं होतं. मग इथे आम्ही थोडेसे फोटो काढले सगळ्यांनी आणि आम्हाला लागल्या होत्या खूपच भुका, कारण की आम्ही सकाळी घरून दहा वाजता जेवण वगैरे करून निघ नाश्ता करून निघालो होतो, जेवण नव्हतं केलं, नाश्ता वगैरे करून निघालो होतो आम्ही. तर मग भुका लागल्या होत्या आम्हाला. मग आम्ही हॉटेलमध्ये आलोत खायला. मग इथं आम्ही राईस प्लेटच घेतली होती, दुसरं काय नाही नव्हतं घेतलं आम्ही राईस प्लेट, कारण की असं मग चपाती भाजी खायची इच्छा होती बाहेरचं काय खाण्यापेक्षा, म्हणून आम्ही राईस प्लेट घेतली. आणि खूप छान टेस्टी राईस प्लेट इथं स्वस्तात मस्त भेटत होती आळंदीमध्येच, जिकडे आम्ही गाडी पार्क पार्क केली होती तिथे. आणि आरवला आईस्क्रीम खायचं होतं, तर आरवला मग आईस्क्रीम दिला अगोदर घेऊन. आमचं जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही चाललो घरी.
आणि दर्शन वगैरे खूप छान झालं आमचं. तर चला व्हिडिओ आता बंद करते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि एवढा मोठा व्हिडिओ बघायला तुम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे. आणि सध्या माझ्या व्हिडिओला छान व्ह्यूज भेटत आहेत, छान कमेंट भेट येत आहेत, त्यामुळं thank you YouTube फॅमिलीला. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. तर बाय बाय आळंदी. आणि खूप गर्दी होती, ट्रॅफिक तर सुरू झालं होतं इथूनच. आणि हे नदीचं पाणी वगैरे हे सगळं जोपर्यंत मला दिसत होतं ना सीन तोपर्यंत मी शूटिंग करत होते मोबाईलमध्ये, कारण की इथून जाऊशी वाटत नव्हतं, पण लवकर घरी जायचं होतं, त्यामुळं मग आम्ही गेलो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडला तर लाईक नक्की करा. आणि एक कमेंट करायला खूप वेळ लागत नाही, तर एक कमेंट केली, तुमची एक कमेंट म्हणजे खूप मोठी आपुलकीची गोष्ट असते आमच्यासाठी, तर एक कमेंट नक्की करत जा. चला बाय बाय.